यहाँ शिवाजी डोला था, देखो मुल्क मराठों का ये, यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था. हर पर्वत पे आग लगी थी, हर पर्वत पे आग लगी थी, हर पर्वत एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. यही शिवाजी ने रखी थी, यही शिवाजी ने रखी थी लाज हमारे शान की. इस मिट्टी से तिलक करो, ये मिट्टी है बलिदान की, ये मिट्टी है बलिदान की. महाराष्ट्र धोक्यात आलाय, ही महाराष्ट्राची माती धोक्यात आले आणि म्हणून या पवित्र मातीच्या रक्षणासाठी ही निवडणूक आहे. खरं ही निवडणूक याकरता नाहीये, ही निवडणूक कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामामाशी नाहीये, ही निवडणूक सांबरे विरुद्ध बाळ्यामामाशी नाहीये, ही निवडणूक महाराष्ट्र विरुद्ध गुजरात अशी आहे. इथं माझ्या छत्रपतींनी आमच्या छत्रपतीच्या टापाच्या गुजरातच्या सुरतमध्ये जेव्हा दंड नाचला ना, अजूनही तो गुजराती माणूस आपला बदला घ्यायला महाराष्ट्रात येतो आणि महाराष्ट्राचे भडवे त्याचे पाय चाटत असेल तर मराठी माणूस तुमच्यासारखा मर्द मावळा हे खपवून घेणार नाहीये. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये हो? महाराष्ट्र महाराष्ट्र आक्रंदतोय. रोज होणारा अन्याय पाहून महाराष्ट्र अस्वस्थ आहे. ही महाराष्ट्राची माती म्हणते की एकही मावळा मर्द मराठा जन्माला नाही आला. दोन गुजराती येतात आणि आमचा अख्ख्या दोन अनेक लोकांनी वाढवलेले पक्ष संपवत आहेत. माझ्या उद्धवजी ज्या वेळेला मातोश्रीवर त्या वर्षा बंगल्यावर खाली उतरले त्यावेळेला तुमच्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते. तमाम महाराष्ट्र रडत होता आणि त्यावेळेला उद्धवजींचे शत्रू सुद्धा म्हणत होते जे चाललंय ते बरोबर नाहीये. आणि म्हणून तुमच्यासारख्या शिवसैनिकांनी लक्षात ठेवा, आता जात, आता परिस्थिती, आता सत्ता, आता पैसा याच्या पलीकडे नाही. ही लढाई उद्धव साहेबांच्यावर झालेल्या आणि शिवसेनेची दुफळी करणाऱ्यांच्या विरुद्ध आहे, हे लक्षात ठेवा. भाजपा काय करते? भाजपने एकच कार्यक्रम केला ना, जगा तुम्ही खबद्द देशात बघा, भाजपाला हरवण्यासाठी सगळे पक्ष एक होतात आणि इथं सगळ्यांना एकत्र करून शिवसेना आणि राष्ट्रवादीला हरू पाहतोय. ही तुमची ताकद आहे, हे तुमची शक्ती आहे, तुमचं बळ आहे, महाराष्ट्राची ताकद आहे की गुजराती एक प्रांतीय पक्षाला हरवण्यासाठी त्यांना अनेक पक्षांना एकत्र करावं लागले. अरे का थांबला नाही तुम्ही? घेतलं ना तुम्ही आमची शिवसेना फोडली ना, मग तुमची तर सत्ता आली होती, मग तरी तुम्हाला अजितदादाला घ्यायला आणि मांडीवर बसवायला गरज काय होती? बरं त्याला घेतला तर घेतला, आता एक आमदारावाल्याला पण घेतला.
म्हणजे कशाची भीती वाटते? तुमची भीती वाटते. ही तुमची ताकद आहे की महाराष्ट्राला हरवण्यासाठी त्याला हे करावं लागतंय. आणि का करावं लागतं? मी बघितलं आता कर्नाटकामध्ये एका दिवसामध्ये आपल्या सगळ्या निवडणुका झाल्या. एक दिवशी, एका दिवसात कर्नाटकाच्या सर्व लोकसभेच्या निवडणुका झाल्या. आपल्या अठ्ठेचाळीस आहेत, उत्तर प्रदेशच्या ऐंशी आहेत. एका दिवसात सगळ्या निवडणुका झाल्या. मग ज्या अठ्ठेचाळीस ऐंशी ऐंशी खासदार असताना तिथं एकाच एकाच दिवशी निवडणुका होतात आणि महाराष्ट्रामध्ये मात्र पाच पाच टप्पे अठ्ठेचाळीस साठी का बरं? त्याचं कारण आहे मित्रांनो, तुमची भीती वाटते त्यांना. आणि मोदीला इथं आल्याशिवाय, मोदीला आणल्याशिवाय आपल्याला कोणी उभा करणार नाही असं शिंदे सकट फडणवीसला वाटतंय, म्हणून घाबरतंय. हे पाच भाग जे केलेत ना, हे त्याचं कारण आहे. आणि इतकं करून पण काय झालं? पहिला टप्पा बघा, दुसरा टप्पा बघा, मतदानाची आकडेवारी घसरली. मागच्या वेळेला जे मतदान झालं ते घसरलं का? मग का घसरलं? त्यावेळेला तरुणांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि काय होती घोषणा? दोन कोटी लोकांना रोजगार देणार, नोकऱ्या देणार आम्ही दरवर्षी. आता दहा वर्ष झाली, वीस कोटी लोकांना म्हणजे तमाम महाराष्ट्र देशामधला एक चतुर्थांश देश आज नोकरीला लागला असता, कुणाच्या घरात बेकार दिसला नसता. पण परिस्थिती उलटी झाली. नोकऱ्या गेल्या कोरोनामध्ये, त्याच्यानंतर महाराष्ट्रातले उद्योग गेले. महाराष्ट्रातला एक चांगला इंजिनियर झालेला पोरगा वीस वीस हजारासाठी, दहा दहा हजारासाठी तडफडतोय. आणि इतकी परिस्थिती विचित्र आहे का आमच्या गोडाऊनमध्ये कामाला जातोय. ही परिस्थिती आली घराघरामध्ये. आज एक बेकार तरुण आहे आणि आजची आकडेवारी आहे, आत्ताची जागतिक आकडेवारी बाहेर पडली, ते म्हणजे जागतिक देशामध्ये का त्र्याऐंशी टक्के या भारतामध्ये बेकारी आहे. शिकलेल्या तरुणांच्या मध्ये त्र्याऐंशी टक्के बेकारी आहे. आणि म्हणून चैन खेचल्या जातात ना, गळ्यातली मंगळसूत्र लुटली जातात ना, ती त्याचं कारण आहे. आणि मोदीजी म्हणतात मुसलमानांना वाटतील मंगळसूत्र. अरे बाबा, तू तुझ्या बाईचं मंगळसूत्र जपलं का? गॅरंटी कोणाची म्हणायची? जसोदाबाईला त्यांनी गॅरंटी नाही, तिला नाही बिचारीला गॅरंटी वाटली. अरे सात फेरे मारल्यानंतर पण गॅरंटी नाही. आणि हा आपल्याला टीव्हीला रोज सांगतो गॅरंटी. अरे कशाची गॅरंटी भाऊ? तुझ्याच वॉरंटी मधला गुजराती मला आहे बघा, वॉरंटी आहे, ह्याला गॅरंटी नाही, ह्यांनाच गॅरंटी नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्हाला तुम्हाला सगळ्यांना त्र्याऐंशी वर्षाचे शरद पवार साहेब अरे पावसात भिजले आणि चमत्कार घडला. आणि त्र्याऐंशी वर्षाचा एक बाप पुतण्याने अशी दगाबाजी करावी आणि त्याचा पक्ष, अरे काय पक्ष काय असं उभे राहिलेत का? तुमच्यापैकी किती शिवसैनिकांनी गगे तुम्हाला आठवत नाही? तुमच्यापैकी किती शिवसैनिकांच्यावर अजूनही केस आहेत, अजूनही तुमच्या गुन्ह्यांनी मिटल्या नाहीयेत, तुमच्या पाठीवर झालेले वार अजूनही अजूनही त्याच्या खुणा तशाच आहेत आणि तुमच्या उच्छ्वास आणि तुमच्या वेदना अजूनही या हवेतून विरल्या नाहीयेत. आणि अशा पद्धतीने ती शिवसेना उभी राहिली. कोणी येऱ्या गबाळीने आले आणि शिवसेना घेऊन जात आहेत. अरे हे लोक पक्ष फोडतायत आपला, महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या नेत्यांच्या विरुद्ध बोलतायत. काय घडलं मणिपूरमध्ये? एक तो हरामखोर दोनशे एकोणतीसशे काहीतरी सत्तर त्याच्या क्लिप आल्या बाहेर आणि मोदी त्याच्या प्रचाराला होता. कुठला तो? कारण हा प्रज्वल, नाव फार भारी आहे. हा हा उज्ज्वल गॅस सारखा आहे त्याचा प्रज्वल. साला गॅस भरायला पैसे नाही राहिले. म्हणजे चारशे रुपयाचा गॅस आपल्याकडे आता बाराशे ते अकराशे घेतला ना आपण. म्हणजे बायका सुद्धा अस्वस्थ आहेत. सत म्हणजे पेट्रोलचे भाव किती वाढले, डिझेलचे भाव किती वाढले, महागाई प्रचंड वाढली. आणि लसूणचा भाव घेताना मच्छी आता मासे येते हो, तर माशाला चटका देताना बाई रडायला आता भीषण परिस्थिती आहे. तुम्हाला सांगा जीएसटी काय बसले आज साध्या साध्या वस्तूवर अठ्ठावीस अठ्ठावीस टक्केची जीएसटी. हॉटेलात गेला बिल घ्यायला तो जीएसटीचं बिल ऍड करून देतो. तुम्ही कुठलेही, अरे ट्रॅक्टरवर जीएसटी, औषधांच्या वरची जीएसटी पाहिल्यानंतर पूर भरून येतो. काय महागाई आहे वह्या पुस्तकांच्यावर जीएसटी. आणि म्हणून शिक्षण संपवायचंय का माहितीये का? शिक्षणानं आमचा समाज सुधारला. आमचा संतोष बोलतो ना तो शिकला म्हणून बोलतोय. म्हणजे ही जी भावना आहे, बाबासाहेबांनी आम्हाला संविधानाचा जो अधिकार दिला, बाबासाहेबांच्या घटनेने आम्हाला जो अधिकार दिला, आज आम्हाला प्रतिष्ठा मिळाली. अरे बाजूला घेत नव्हते हरामखोर आपल्याला. पुन्हा ती व्यवस्था येऊ पाहते, पुन्हा त्याला सनातन धर्म आणायचा आहे आणि तो तुम्हाला शूद्र ठरवतो. अरे श्रीकृष्ण कोण होता? आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये श्रीकृष्णाला मानाचं स्थान आहे. याचं कारण काय माहितीये का? श्रीकृष्णाने सत्यासाठी लढाई नाही दिली. श्रीकृष्णाने सत्तेसाठी नाही तर द्रौपदीच्या प्रतिष्ठेसाठी लढला. म्हणून आज आपल्याला आमच्या माता भगिनीची प्रतिष्ठा तुम्हाला विसरता येणार नाही. मणिपूरमध्ये काय घडतंय? अरे काय बलात्कार, आणि ते बलात्कारी यांच्याबरोबर फिरतायत. तुम्हाला सगळ्यांची जबाबदारी आहे, कायदा आणि सुव्यवस्था राखावी लागेल आणि हे टिकवायचं असेल तर हा हरामखोरांना गाडावं लागेल. सनातन व्यवस्था येते म्हणजे काय येते हो? आम्ही शूद्र, आमच्या आया बहिणी पूर्वीच्या काळामध्ये त्यांचं केशवपण करायचं. छत्रपतींनी आमच्या पहिल्यांदा सांगितलं आईला, आई सती जाता कामा नये, या भटा भिक्षुकांचं जे चालले कारस्थान ते छत्रपतींनी हाणून पाडलं. पहिला माझा राजा होता तो.
छत्रपतींनी पहिला बाटलेल्या माणसाला हिंदू धर्मात घेतलं, तिकडच्या वाटा बंद झाल्या असतील तर माझा राजधर्म तुम्हाला धर्मात घेतोय. तुमचा तो छत्रपती हा सगळ्यात मोठा पराक्रमी माणूस होता, तुमचा तो छत्रपती हा सगळ्यात मोठा विचारवंत होता आणि तुमचा तो छत्रपती हा शककर्ता होता. आणि त्यांनी आम्हाला सांगितलंय की अन्यायाच्या विरुद्ध लढताना कुणाचाही मुलाहिजा ठेवायचा नाही. मग तो मराठा आहे. छत्रपतींच्या लढाया कुणाच्या विरोधात झाल्या? मराठ्यांच्याच विरोधात झाल्या ना. छत्रपती आपल्याच विरोधात लढले ना. काही लोक हेच आपले लोक आपले पाय खेचतायत. आज आपला कुणी येला, त्यांनी आपली ओळख सांगितली तरी तुम्ही खपवून घेता कामा नये. ही लढाई कोणा व्यक्ती विरोधात नाही आहे, या लढाईची फार मोठी किमया आहे. जर उद्धवजी नेहमी म्हणतात आज आम्ही हरलो ना तर महाराष्ट्रामध्ये निवडणुका होणार आहेत. बाबासाहेबांनी काय दिलं? एकोणीसशे बत्तीस साली ज्या वेळेला पहिली मतदार यादी झाली, एकोणीसशे छत्तीस ला प्रांतिकच्या सदतीस ला काहीतरी प्रांतिकच्या निवडणुका झाल्या. दोन लाख काहीतरी अडतीस हजार मतदार होते. त्याच्यामध्ये कोण मतदार होते? त्या दोन लाखामध्ये कोण मतदार होते? जो जमीनदार आहे, जो इन्कम टॅक्स भरतो तो मतदार, बाकीच्याला मतदानाचा अधिकार. मग बाबासाहेबांनी तुम्हाला दिला मतदानाचा अधिकार आणि तू ठरवणार राजा कोण आहे इथला. सामान्य माणसांना हक्क बहाल केला बाबासाहेबांनी दिला आणि बाबासाहेबांनी भिकाऱ्याला आणि ब्राह्मणाला एकाच लाईनीत उभं केलं. ही बाबासाहेबांच्या विचाराची किमया आहे, संविधानाची ही ताकद आहे. आणि म्हणून त्या संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी या अंतिम लढाई आहे आपली. तुम्ही जर ही लढाई लढणार नाहीत ना, आणि कोण छोट्या छोट्या, मला एक जण म्हणतो साहेब जातीसाठी माती खावी लागतील, म्हटलं तूच खा, फार खाऊन झाली. ज्या वेळेला आम्ही माती खाल्ली ना जातीसाठी, त्या वेळेला हे जातीवंत घोडे कुठे होते? आम्ही लढलो. आणि म्हणून आज जातीची लढाई नाही. आता हे घर आहे, या घरातला एक जण माणूस जर आला, आमचा आमचा महेश आहे, महेश म्हणाला माझा बेड माझा पलंग, अरे घर पेटलं तर पलंग राहील का? म्हणून लोकशाही जिवंत नाही राहिली तर तुमची जात अस्तित्वात राहील का? म्हणून तुम्हाला लोकशाही जिवंत ठेवावी लागेल, संविधान जिवंत ठेवावं लागेल आणि यासाठी तुम्हाला लढावं लागेल. आज परत आपण नुसतं काय केलं, फटके बांधले, झेंडे घेतलेत, अरे ते घराघरात पोहोचलेत ना, मतदानाच्या एका एका पानावर अभ्यास करतायत. तर हरामखोरांना माहित आहे लोक काय आपल्याला मानत नाहीत, त्यांना माहित आहे हे कोणी आपल्याला विचारत नाहीये, त्यांना माहित आहे देशामधलं वातावरण भाजपा विरोध आहे, त्यांना माहित आहे आपल्या हुकुमशाहीच्या विरोधात देशामध्ये प्रचंड प्रक्षोभ आहे, तरी सुद्धा ते पाया पडतायत आणि घराघरात जातात आम्हाला मत द्या. अरे कोणी फिरतायत ना मागे, तो चहा प्यायला बोलवत नाही, पाणी प्यायला बोलवत नाही, अशी त्यांची अवस्था आहे. आणि म्हणून ते जे काम करतायत ना, नुसतं विचार ऐकून नाही. तुम्ही आज दोन वर्ष तीन वर्ष इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे तुमच्या मागे त्या पक्षामध्ये राहिलात आणि आता तुम्ही जर घरी बसलात तर काय उपयोग आहे?
आता घरी बसलात तर काय उपयोग आहे? इतके दिवस दिले ना त्याचा फुकट होईल. काही नाही. उद्धव बाळासाहेब पक्षाची ताकद, ही ताकद तुम्ही बोलले त्यांची, हा गद्दार सेनेची होईल. म्हणून तुम्हाला सांगतो, एक विनंती आहे, आजपासून, आज आत्तापासून बाहेर पडा. आपली काय ताकद आहे ना, ह्या टापाखाली तुमच्या चिरडून गेले पाहिजे, त्या अशी ताकद उभी करा. ज्या शरद पवार साहेबांचा पक्ष हिरावून नेला, अरे काय दोन हजार अकरा एक दोन हजार नव्या एकोणीसशे नव्याण्णव ला राष्ट्रवादी स्थापन झाली आणि एकोणीसशे नव्याण्णव ला ती सत्तेत बसली लगेच. मग सत्तेत बसली राष्ट्रवादी आणि ती स्थापन झाली आणि लगेच सत्तेत बसली. पंधरा वर्ष हा अजितदादा तूप खातो झाला बाई. अरे इतकं माजलं आहे हा माणूस आणि तो आता शरद पवारांचं वय काढू पाहतोय. तो म्हणतो हा माणूस म्हातारा शेवटचं भाषण कधी करेल? अरे मृत्यूवर टपलाय तो. ही जी कृतज्ञपणा आहे ना, वाचण्यासाठी केलेला खटाटोप आहे ना, हा खटाटोप ह्या हरामखोरांना शिकवायची गरज आहे. आणि म्हणून ही फार मोठी पैशाची ताकद लागत नाही. आम्ही अनेक वेळेला बघितलंय, आत्ताकडे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे वडापाववाल्यांना, तो वडापाववाल्यांना सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीला फार पैसे लागत नाही, निवडणुकीला लागते ते हिंमत. हिकमती करून निघता येते. भाजपा हिकमती करते. ते हिकमती माहिती आहे तुम्हाला, ती मशीन कुठली तरी, ते मशीन मधल्या गलबाड्या करायच्या. आता तर सांगितलं काय, तर मशीन कशासाठी आहे? तर इमिजिएट रिझल्ट, मोजणी केल्यानंतर रिझल्ट येतो ना इमिजिएट, लगेच काउंट होतोय ना. मग आता त्यांनी ज्या मतदानाच्या आकडेवारी झाले, पहिल्यांदा सांगतात बासष्ट टक्के, नंतर सांगतात सहासष्ट टक्के. अरे काय भानगड आहे चोरानो, ही भानगड काय चोरानो? अरे तुम्ही किती लबाड्या करा, तुम्ही किती हिकमती करा, हिमतीने लढणारा कार्यकर्ता जोवर आहे ना तोपर्यंत हिकमती करणाऱ्यांची चालणार नाहीये. म्हणून आता तुम्हाला सगळ्यांना आजपासून कामाला लागा. तुमचा अस्मिता दुखावलाय, तुमच्या उद्धवजीला खाली उतरवलाय, त्याचा बदला घेण्याची वेळ आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या तमाम युवकांची आज बेरोजगार काय परिस्थिती आहे, त्यांचा बदला घेण्याची वेळ आहे. प्रचंड घराघरामध्ये आमच्या आया बहिणी त्रस्त आहेत, महागाई झालेली आहे आणि त्या सगळ्याचा वचपा काढण्याची वेळ आहे. अरे हिने भ्रष्टाचारी कुणाला बोलता? काँग्रेसवाले जरासं काय झालं आपल्याला असं काय दाखवलं का काँग्रेसने प्रचंड भ्रष्टाचार केला? आज तुम्ही सांगा, जगामधला आकडेवारी बाहेर काढली तर इलेक्ट्रिकल बॉन्ड हा सगळ्यात मोठा जगातला भ्रष्टाचार आहे आणि भाजपने केला. इलेक्ट्रिकल बॉन्डचा घोटाळा केला कोणी? बघितलं असेल ना तुम्ही? जगामधला सगळ्यात मोठा घोटाळा कोण करतो? जगातला सगळ्यात मोठा पक्ष. हे स्वतःला मोठे समजतात आणि आमच्या काय म्हणतात तुम्ही शिल्लक सेनेला एवढे घाबरतात. अरे या वेळेला एक उद्धवजी तुमच्या मागे होता ना, त्या वेळेला तुम्ही सगळ्यांना फाट्यावर मारत होते. एक उद्धवजी गेले ना तर तुम्ही सगळ्यांच्या पाया पडता, अशी तुमची अवस्था आहे.
ही शिवसेनेची ताकद आहे. उद्धवजी वगैरे हे सगळे बाजूला करा, पण ही तुमची ताकद आहे, ही तुमची दहशत आहे. आणि ही हिंमत, ही ताकद, ही दहशत अशीच ठेवायची असेल तर या बाजूनं कोणी किती होत आपलं मत हे बाळ्यामामासाठी असेल, आपलं मत हे लोकशाहीसाठी असेल, आपलं मत हे देश वाचवण्यासाठी असेल. आणि म्हणून महाराष्ट्राची शान, महाराष्ट्राचे तुकडे करू पाहणारा, महाराष्ट्राला अपमानित करू पाहणारा तो राज्यपाल हरामखोर छत्रपतींपासून सावित्रीबाईपर्यंत आणि सगळ्यांना ज्यांनी काढलं त्या भाजपाला हरवण्याची आज गरज आहे. आणि भाजपाला हरवण्याकरता भारतीय जनता म्हणून आपण एक होऊया आणि यांना गाडूया, इतकंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.